जागतिक स्तरावर नुकताच दोन देशांमध्ये करार झाला. तो करार पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातील संरक्षण करार. या कराराने संपूर्ण जगाला धक्का दिलाय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ, लष्कर प्रमुख फील्ड मार्शल AsimMunir आणि Saudi crown prince Mohammed bin Salman यांच्या उपस्थितीत दोन्ही देशांनी स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स या करारावर स्वाक्षरी केली. ही सौदी अरेबियासाठी चिंतेची बाब असल्याचे मानले गेले असले तरी सौदी अरेबियाला खरी चिंता इस्रायलची नाही तर इराणची आहे. हा करार करून सौदी अरेबियाने इराणविरुद्ध स्वतःचे शक्ती संतुलन साधण्याचा प्रयत्न केलाय. तसं पाहायला गेलं तर सौदी अरेबिया आणि पाकिस्तानचे असलेले संबंध ही काही नवी गोष्ट नाहीये. 1960 पासून पाकिस्तानी सैन्य सौदी राजेशाहीचे रक्षण करत आहे. त्याचीच लकेर ही नुकत्याच झालेल्या संरक्षण कराराने पुढे ओढली गेली आहे एवढंच. कागदोपत्री हा करार इस्रायल विरुद्ध असल्याचा दिसत असला तरी त्याचे खरे लक्ष इराण आहे. अलीकडेच अमेरिका आणि इस्रायलने इराणच्या अणु कार्यक्रमाला लक्ष्य केले होते. यानंतर सौदी अरेबियाला भीती आहे की इराण त्याच जोमाने प्रत्युत्तर देईल. अशा परिस्थितीत सौदी अरेबियाचा कल पाकिस्तानची लष्करी ताकद स्वतःसाठी वापरण्याकडे आहे. या करारानंतर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी त्यांच्याकडे जे काही आहे ते सौदी अरेबियासाठीच आहे असं सांगितलं होतं. याचाच अर्थ असाही लावला जातोय की पाकिस्तान सौदी अरेबियामध्ये आपली काही सामरिक शस्त्र तैनात करू शकतो. पाकिस्तान हा संरक्षण करार करून उत्साही आहे, परंतु सौदी अरेबियाच्या योजनांविषयी त्यांना कितपत माहिती आहे? या करारामुळे पाकिस्तान आणि सौदी अरेबिया अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना आव्हान देण्याचा प्रयत्न करत नाहीत, तसेच ते सौदी अरेबियाचे अमेरिकेपासून अंतर वाढवत नाहीत ना, अशी शंका उपस्थित करण्यात येते. परंतु वास्तव हेच आहे की हा करार अमेरिकेशी वाटाघाटी झाल्यानंतर करण्यात आलाय. या कराराअंतर्गत दोन्ही देशांवर हा हल्ला दोघांवरील हल्ला मानला जाईल. इस्रायलने कतारवर अलीकडेच केलेल्या हल्ल्यानंतर हा करार झाला, परंतु त्याचा भारत आणि पाकिस्तान तणावावरही परिणाम होऊ शकतो. यामुळे सौदी अरेबियाचे सैन्य किती शक्तिशाली आहे आणि ते भारतासाठी किती त्रासदायक असू शकते आणि भारताचा भविष्यात करू शकेल का, हा खरा प्रश्न निर्माण होतो. दक्षिण आशियाच्या संदर्भात भारतासाठी ही चिंतेची बाब आहे. आता पाकिस्तान आणि सौदी अरेबिया एकत्र आले तरी त्याचा भारतावर संरक्षण विषयक फारसा परिणाम होणार नाही. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार भारताकडे जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात शक्तिशाली सैन्य आहे. या तुलनेत पाकिस्तान 12व्या क्रमांकावर आहे, तर सौदी अरेबिया 24व्या क्रमांकावर आहे. भारताचे संरक्षण बजेट 81 अब्ज डॉलर्स आहे. ते पाकिस्तानच्या 10 अब्ज डॉलर्सपेक्षा 8 पट जास्त आहे. तर सौदी सैन्य परदेशी म्हणजेच पाकिस्तान आणि अमेरिकन सल्लागारांवर अवलंबून आहे. त्यांच्याकडे अंतर्गत प्रशिक्षणाचा अभाव आहे. नवीनतम संरक्षण करारानुसार सौदी अरेबिया पाकिस्तानला आर्थिक मदत देऊ शकते, तर पाकिस्तान अणुढाल म्हणून सौदी अरेबियासमोर उभं राहू शकतं. मात्र हे एक सांकेतिक उपाय आहेत. कोणत्याही संभाव्य युद्धात सौदीचा सक्रिय सहभाग मर्यादित असेल.
इराणच्या भीतीमुळे सौदीला पाकचा आश्रित होण्याची वेळ या कराराने आली आहे.